राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत आज मुंबईत भारतीय रिझर्व्ह बँकेचा 90व्या वर्धापन दिन सोहळ्याचा समारोप. रिझर्व्ह बँकेनं डिजिटल इंडियाच्या उभारणीसह वेळोवेळी शेती, लघु उद्योग आणि गृहनिर्माण क्षेत्रांना आवश्यक आधार दिल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. नव्या आर्थिक वर्षाला आजपासून सुरुवात. नवी कररचना लागू. सक्रिय नसलेल्या मोबाईल क्रमांकांद्वारे आजपासून UPIवरून आर्थिक व्यवहार करता येणार नाहीत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आजपासून युनिफाईड पेन्शन स्कीम UPS अर्थात एकीकृत निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय उपलब्ध. भारत चिली दरम्यान व्यापार, गुंतवणूक, महत्त्वाची खनिजं आणि संरक्षण क्षेत्रात परस्पर सहकार्यावर दोन्ही राष्ट्रप्रमुखांमध्ये सहमती. काही करारांवर स्वाक्षऱ्या. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी केंद्र सरकारचे प्रामाणिक प्रयत्न. किसान क्रेडिट कार्ड योजनेमुळे शेतकऱ्यांची सावकारी जाचातून सुटका झाल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. देशात तातडीनं जनगणना आणि जातीनिहाय जनगणना व्हावी, विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांची राज्यसभेत मागणी. वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडलं जाणार. 8 तास चर्चा अपेक्षित. विरोधी पक्षांनी चर्चेत सहभागी होण्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांचं आवाहन. नक्षलमुक्त भारताच्या दिशेनं गाठला महत्त्वाचा टप्पा. नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या 12वरून 6पर्यंत कमी झाल्याची गृहमंत्री अमित शाह यांची माहिती. ई बाईक टॅक्सीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. 15 किलोमीटरची मर्यादा. मुंबईसह आणि निमशहरी क्षेत्रात रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा. आणि एप्रिल ते जून हा कालावधी यंदा अधिक उष्ण राहण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आणि उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. गारपिटीचा देखील अंदाज.